नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आपण बातमी बघणार आहोत न्यूज एटीन लोकमतची. एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी आणि त्यांनी काय काय म्हटलंय त्याविषयीची आपण सगळ्यात या मुलाखतीतला काही भाग आता आपण बघणार आहोत आणि त्यांनी नेमकं कशा कशावर आपलं भाष्य केलंय. sharad पवारांनी न्यूज एटीन लोकमतला ही एक्सक्लुझिव्ह मुलाखत दिली आहे. कोरोनाच्या काळातील ही सगळ्यात मोठी मुलाखत आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांबद्दल काय म्हटलंय जाणून घेऊयात. त्यांनी असं म्हटलंय की मुख्यमंत्र्यांनी राज्यात थोडं फिरायला हवं असं आता पवारांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर राम मंदिराबाबत कुठलाही वाद नाही असंही पवार म्हणालेत. राहुल गांधींनी देशात थोडं फिरायला हवं, त्यांनी जनतेशी संवाद वाढवायला हवा असं देखील त्यांनी या मुलाखतीत म्हटलंय. त्यामुळे कोरोनाच्या काळातली ही सर्वात मोठी मुलाखत ज्यात sharad पवारांनी या वेगवेगळ्या मुद्द्यांवर आपली मतं व्यक्त केली आहेत. न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत त्यांनी ही मतं व्यक्त केली आहेत. राज्यातल्या कोरोनापासून राम मंदिराच्या मुद्द्यांपर्यंत त्यांनी या विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. मुख्यमंत्री uddhav thackeray कोरोनाच्या काळात राज्यात थोडं फिरायला हवं असं देखील त्यांनी म्हटलंय. बघूयात मुलाखतीतले काही भाग.
सिन्सिअरली काम करणारे आहेत, त्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. माझा सल्ला फक्त त्यांना एकच आहे की थोडं बाहेर पडा. मला हे मान्य आहे की एकंदर करोनाच्या संकटाचं स्वरूप बघितल्याच्यानंतर कोणते बसून एका ठिकाणी अधिक लक्ष दिलं पाहिजे, पण ते पहिल्या महिना दोन महिन्यात ठीक होतं. आता हळूहळू कधी ते विदर्भात काही ठिकाणी जाऊन यावं, मराठवाड्यात काही ठिकाणी जाऊन यावं, पश्चिम महाराष्ट्रात जाऊन यावं, त्याची उपयुक्तता होईल आणि लोकांचा विश्वास होतो. आज काय या करोनामध्ये लोकांची जी भीती ती घालवली पाहिजे. त्याच्यात आम्ही लोक जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ते होत नाही. त्या दृष्टीने त्यांची काळजी घेतली पाहिजे. राहुल गांधी राहुल गांधी माझ्या मते त्यांनी थोडा प्रवास वाढवला पाहिजे. त्यांनी सुरुवातीला केला असं एक सुरुवातीच्या काळात ते हिंडत होते. मला आता असं वाटतं की आता हळूहळू प्रशासनाच्या संदर्भात आणि स्थानिक प्रश्नांच्या संदर्भात अधिक जाणकारी घेण्याच्यासाठी त्यांनी आपला प्रवासाचा सगळा म्हणजे कालखंड कार्यक्रम हा वाढवला पाहिजे आणि डायलॉग केला पाहिजे. जे पूर्वी ते करत असेल त्याचा उपयोग नक्की होईल. आज नेतृत्व मला माहिती नाही, कारण मी नरेंद्र मोदींना पाहतो दौडून, कधी कधी सुसंवादी होतो. साधारणतः त्यांची इच्छा असते की शक्यतो राज्य सरकारच्या कामात असा हस्तक्षेप करू नये, पण त्यांच्याबरोबर सगळ्या पक्षातल्या त्यांच्या सहकाऱ्यांची तशीच भावना असेल असं दिसत नाही. आणि त्यामुळेच मग कमलनाथ झाले तर त्यांना कसं घालवता येईल, इकडं त्यांना कसं घालवता येईल, इथं uddhav thackeray कसं त्रास देता येईल, हे काम अखंडपणाने चाललं आहे.
आणि न्यूज एटीन लोकमतला दिलेली ही मुलाखत लवकरच आपण पाहू शकणार आहात. आणि आता बोलूयात राज्यातल्या एका महत्त्वाच्या बातमीकडे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी नुकतंच एक अतिशय महत्त्वाचं विधान केलंय. त्यांनी नेमकं काय म्हटलंय जाणून घेऊयात, कारण त्यांनी म्हटलंय आता ही समज जर राज्याच्या हितासाठी भाजप सेनेचं सरकार बनत असेल तर त्याला आमची ना नसेल, असं त्यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना म्हटलंय. अर्थात आम्ही निवडणुका स्वबळावर लढू असंही पाटील यांनी म्हटलंय. सामनाची मुलाखत असो किंवा राज्यातली सध्याची कोरोना परिस्थिती, या सगळ्या मुद्द्यांवरून सध्या सेना भाजपमध्ये आधीच वाद सुरू आहेत, पण अशात पाटील यांनी हे केलेलं विधान निश्चितच महत्त्वाचं आहे. बघूयात न्यूज एटीन लोकमतशी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
आता आपल्याला स्वबळावर महाराष्ट्रामध्ये सरकार आणण्याच्या दिशेने जावं लागेल, कारण हे आता फार झालं.
हं, हं.
दरवेळेला जागा वाटप, त्यातून भांडणं, मग एकमेकाच्या जागा पाडण्याचे प्रयत्न आणि मग आमच्या जीवावर निवडून यायचं आणि सरकार दुसऱ्यावर करायचं.
हं. हां.
तर यातून आता आमची संघटनात्मक रचना आम्ही अशी लावतो की आम्हाला यापुढे प्रत्येक निवडणूक आमची आम्हाला लढायची.
हं. हं, हं. पण म- याचा अर्थ अ, निवडणूक लढण्यासाठी कोणाशीही युती करायची नाही, पण निवडणुकीनंतर युती अ, करण्याची शक्यता नाकारता येत नाही?
नाही नाही आताही समजा राज्याच्या हितासाठी, हा माहीत नाही, म्हणजे असं म्हटलं की आमचे राऊत पुन्हा माझ्या रागराला येतील. आताही समजा राज्याच्या हितासाठी भाजप शिवसेनेचं सरकार होणार असेल तर त्याला त्याला आमचा विरोध नाही, पण एकत्र सरकार आल्यानंतरही निवडणुका मात्र वेगळ्या लढायच्या, त्या प्रत्येकाने आपापल्या लढाव्यात.
हं. हं.
आणि जर नंतर एकत्र येण्या येण्याची संभावना शक्यता शिल्लक ठेवायची असेल तर ते भान ठेवून टीका करावी आणि नंतर ठरवावं.
हं, हं.
त्यांच्या इच्छेचा विचार झाला तर त्यांचं सरकार, आमच्या इच्छेचा विचार आमचं सरकार, नाही आलं तर दोघांनी एकत्र येण्याचा विचार करावा.
हं, हं.
पण निवडणुकांमध्ये एकत्र यायचं, एकमेकाच्या वोट बँकचा फायदा घ्यायचा, मोदींच्या नावाचा फायदा घ्यायचा आणि मग मात्र वेगळा झेंडा लावायचा आणि रोज उठून मोदींवर टीका करायची, आता चालणार नाही.
हं, हं. हं.